हा ऐतिहासिक मैदान आहे. तुम्ही तुमच्या समाज बांधवांच्या साठी, तुमच्या पिढ्यांसाठी इथं खाली बसा. अरे परंपरा तुमच्या फार मोठ्या आहेत नाभिक समाजाच्या. शूरवीर शिवाजी महाराजांचे वंशज आहे तुम्ही, आहे का नाही? चला खाली बसलेत का? माझे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, इथे जे व्यासपीठावर बोलणार आहेत ते तुमच्या समाजासाठी कुणीतरी काही काम केलेलं असणार आहे, त्या समाज बांधवाचं तुम्ही ऐकायला पाहिजे, आहे का नाही?
कृपया आपण स्टेजवरती गर्दी कमी करा. स्पीकर स्पीकर व्यासपीठावरील सगळ्यांना मी विनंती करतो, किरण भांगे खाली आहे, किरण भांगे ज्याच्या अंदर फक्त आपल्याला आपल्या समाजाच्या नेत्यांनी फोटो काढायला यायचं नाही आहे. हॅलो हॅलो हॅलो, या आंदोलनाची भूमिका, या या आंदोलनाची भूमिका समजून घ्या सर्वांना. जर किरण भांगे स्टेजवर नाही तर याला काय अर्थ नाही. किरण भांगे हा पहिला या व्यासपीठावर असला पाहिजे. ज्या ज्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि
की नाभिक समाजाच्या मागण्या मान्य कराव्या शासनाने, यासाठी दिवसभर या ठिकाणी सकल नाभिक समाज आंदोलन करतो आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. नाभिक समाजाच्या भावना आपण लक्षात घेत आहात आणि या ठिकाणी किरणजी भांगे
नाभिक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना तिच्या हक्कापासून तो वंचित राहता कामा नये. आणि त्यासाठी पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदाच कधी नव्हे तो दोन लाख नाभिक समाज या शेजारच्या मोठ्या मैदानामध्ये एकत्रित आलेला होता. बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना हे माहीत नसेल, शासनकर्त्यांनी बघितलं, राज्यकर्त्यांनी बघितलं, प्रसिद्ध माध्यमांनी त्यावेळेला बघितलं की हा नाभिक समाज अतिशय शांतताप्रिय असलेला, समजूतदार असलेला, परंतु लढण्यासाठी, न्याय हक्कासाठी एकत्रितपणे या मैदानावर आला होता. काही
समाजाच्या मागण्या जोरात जोरात, मी जाणार, तुम्ही जोरात दिला मी जाणारच नाही. नाभिक समाजाच्या मागण्या, नाभिक समाजाच्या मागण्या, नाभिक समाजाच्या मागण्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर्वांसाठी नाश्ता उपलब्ध.
गेंडीचा तरी सुद्धा तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलोय, कारण मी तुमचाच एक घटक आहे. म्हणून मी सांगतोय भावांनो, या ठिकाणी आपला आवाज जोपर्यंत बुलंद होत नाही तोपर्यंत गेंड्याची कातडी परिधान केलेलं कुठलंही शासन असो, ते आमचं शासन असो की कुठलंही शासन असो, ते शासन जाग होत नाही. आणि या राज्यातला एक नाभिक समाज, या समाज व्यवस्थेतला सांस्कृतिक दृष्ट्या प्रचंड मोठा इतिहास असलेला हा नाभिक समाज, ज्या नाभिक समाजाच्या ज्या नाभिक समाजासोबत संवाद केल्याशिवाय या देशातला असेल किंवा या राज्यातला असेल कुठलंही पान हलू शकत नाही असा हा नाभिक समाज, या समाज व्यवस्थेतला आत्मा हा नाभिक समाज.
पंचवीस वर्षाचा लढा आहे.
तो लढा हा महाराष्ट्र नाभिक महामंडळ असेल, सर्व संस्थांच्या माध्यमातून असेल, मोठ्या प्रमाणात लढला गेला. आणि लढत असताना हा लढा यशस्वी करण्यासाठी गाव पातळीवर असेल, तालुका पातळीवर असेल, त्या ठिकाणी आमचा नाभिक बांधव
यांच्या शुभेच्छा ऐका. त्याचबरोबर रोहित काळे.
तरच काहीतरी विचार होईल. मी सर्वांना विनंती करतो, आम्ही काय केलं, हे आंदोलनाची दिशा दहा दिवसापासून मला माहिती आहे. आम्ही आमच्या आमदाराला वेठीस धरलं. दहा दिवसापासून आमच्या सावकारे साहेबांना सांगितलं आम्हाला काही नको, परंतु या ठिकाणी जो आंदोलन चाललाय त्याला तुम्ही काही ना काही आमदारा,
तुम्ही कुठून आले, किती जण आले आणि कशासाठी आले?
संत सेना महाराज की जय.
खासदारापर्यंत, मंत्र्यापर्यंत पोहोचवा.
आम्ही नाभिक समाज, आमच्या सरकार मान्य मागणी करत नाही आणि आमच्या लोकबांधवाचे असं आहे की आमचं समजे हे होत नाही, काय त्यासाठी समजा समाज हे होत नाही.
त्यांना इथे आणण्याचं काम हे आमचे आमदार आता दोन दिवसापासून तळ ठोकून आहे इथे. भुसावळचे आमदार संजय सावकारे साहेब दोन दिवसापासून मुंबईला या ठिकाणी थांबलेले आहे.
आमचे संत सेना महाराज केस शिल्प
आता कॅबिनेटची मीटिंग चालू आहे. कॅबिनेटची मीटिंग झाल्यानंतर सावकारे साहेबांनी गिरीश भाऊ या ठिकाणी ते येण्याची शक्यता आहे.
संत सेना महाराज केस महामंडळ यांच्या हे होत.
आणि ते या ठिकाणी जवळपास तिन्ही खात्याचे मंत्री ते सर्व या ठिकाणी मागण्या मला वाटतं पूर्ण करतील अशी अशी या ठिकाणी आशा व्यक्त.
हा ऐतिहासिक मैदान आहे. तुम्ही तुमच्या समाज बांधवांच्या साठी, तुमच्या पिढ्यांसाठी इथं खाली बसा. अरे परंपरा तुमच्या फार मोठ्या आहेत नाभिक समाजाच्या. शूरवीर शिवाजी महाराजांचे वंशज आहे तुम्ही, आहे का नाही? चला खाली बसलेत का? माझी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, इथे जे व्यासपीठावर बोलणार आहेत ते तुमच्या समाजासाठी कुणीतरी काही काम केलेलं असणार आहे, त्या समाज बांधवाचं तुम्ही ऐकायला पाहिजे, आहे का नाही?
महामंडळाचा विषय आहे आणि या केशशिल्पी महामंडळाला जोपर्यंत आपण मागणी केल्यानुसार एक हजार रुपयाचा निधी, एक हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर होत नाही, कारण काय, आता निवडणूक आहे, आठ दिवसात आचारसंहिता लागेल. आपल्याला आज दिवसभरामध्ये मंत्रिस्तरावरती बोलावणं येईल, आपल्यासोबत चर्चा केली जाईल, आश्वासन दिलं जाईल, परंतु कुठल्याही आश्वासनाला बळी न पडता मी कोल्हापूर जिल्हा कागल तालुका आणि या विभागातून आलेलो आहे. येताना दीडशे कार्यकर्ते आपल्या सोबत घेऊन आलेलो आहे. शिरोळ, कागल, शिरोळ आणि इचलकरंजी परिसरातील असे दीडशे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. आज किरण भांगे आपल्या समाजासाठी लढतोय, त्यांच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभी करूया आणि मोर्चा पाच वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत आपलं थांबायचं नाही आणि महामंडळाचे सर्व मागण्या मंजूर झाल्याशिवाय आपण जागा मी श्री संत सेना नाभिक प्रगती मंडळ मुंबई खानदेश दुकानदार संघटना मुंबई गोरेगाव येथून आलेलो आहे.
तुम्ही तुम्ही कधी बोलताय? काही बोलायचं ते बोला तुम्ही. बोला ना एक समाज बांधव म्हणून.
आमच्या संपूर्ण या मंडळाला आणि त्या किरणदादाला पाठिंबा आहे. सर्व समाजाने विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या समाज समाज दुकानदार बांधवांनी ही आता
मी मॅडमना अशी विनंती करतोय की या मार्गदर्शन करावं.
आजपर्यंत इतक्या वर्षात काय मागितलं आम्ही, या राज्य सरकारने आपल्याला दिलं पाहिजे. आज आपण संत सेना केशशिल्पी महामंडळ स्थापन करून कार्यान्वित का झालं नाही, याकरता आपण आज या ठिकाणी उपलब्ध झालेलो आहे.
शिक्षक समन्वय मी शिवाजी आबाजी कोरकर विद्यालय अंबरनाथ येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
आपल्या समाजाच्या फक्त पाचच मागण्या आहेत. सर्वात प्रथम एकच मागणी, ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये.
दोन हजार सहा पासून मी हे काम करते आणि आज आता रिटायर्ड व्हायला फक्त अडीच वर्ष बाकी आहे आणि चाळीस टक्के अनुदानावर आहे.
दुसरी मागणी, केशशिल्पी महामंडळ संचालक मंडळ
आपण माझी विनंती आहे, खाली या. सर्वांना मी वरती बोलवतो, सर्वांना स्टेज मोकळं करा. चला.
तो आपण मिळवला पाहिजे, यासाठी आपला हा संघर्ष आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की छत्रपती छत्रपती संभाजी राजांची दगलबाजीने हत्या झाली. छत्रपती संभाजी राजाची दगलबाजीने हत्या झाली. त्या हत्येनंतर मुघलांनी हत्या केली असं म्हणत असेल तर मग आपल्यावर मुघलांचं राज्य यायला पाहिजे होतं. आपल्याला प्रश्न पडत नाही की पेशवाई कशी आली. त्यातलाच महत्वाचा गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, त्याचा संदर्भ आता आपल्याशी आहे. जर मराठा
आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे आणि या संपूर्ण आंदोलनाचा या ठिकाणी आंदोलन छेडण्यासाठी किंवा ही ठिणगी ज्यांनी पाडली ती ठिणगी किरण भांगे यांच्या रूपामध्ये अभ्यासू नेतृत्व या समाजाला मिळालं आहे. मी एवढंच म्हणेल की या ठिकाणी आलेल्या सर्व सकल नाभिक समाजाने या आझाद मैदानावरती येऊन या ठिकाणी एक नाभिक समाजाचा आवाज किंवा नाभिक समाज सुद्धा काय करू शकतो हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि हे महाराष्ट्र
साठी सूचना आहे, बरोबर एक वाजता ओबीसी आरक्षण योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आगमन होणार आहे. आपल्या सर्वांसाठी सूचना आहे, ओबीसी आरक्षण योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके हे स्वतः या ठिकाणी या व्यासपीठावर बरोबर एक वाजता आपल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत.
फोटो वगैरे आपलं सगळं नंतर सगळे पाठिंबा द्यायला आलेले आहेत. इथं उन्हात बसायला आलेले नाही, अजिबात कुणी वरती यायचं नाही.
श्री संत नगाजी महाराज की, संत सेनाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
कार्यान्वित झालं पाहिजे. गोंधळ घालणारे बसून घ्या, माझी तुम्हाला विनंती आहे. आपल्याला हे आंदोलन यशस्वी करायचंय का नाही? आंदोलन यशस्वी करायचंय का नाही? करायचंय ना? एकच सूचना देतो, सर्वांनी खाली बसून घ्या. आपण शिवाजी महाराज शिवा काशीदांच्या रक्ताचे वारसदार आहे. लक्षात घ्या, आपल्याला शिस्त, संयम आणि या शिस्त आणि संयमातून यश मिळवायचंय. आपल्या आंदोलनाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे. आपल्या मागण्या मान्य होणार आहे. आपण यशाच्या जवळ आहे. फक्त आपण सर्वांनी संयम पाळला पाहिजे. माझी विनंती आहे आपल्या सर्वांना. आणि इथं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून समाज बांधव येत आहेत. प्रत्येक जणाला वाटतंय स्टेजवर यावं, पाठिंबा द्यावा, फोटो काढावा. हे व्यासपीठ आपल्या सर्वांचं आहे. पाठिंबा आपण देताय ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पाठिंबा नाही, तुमचा सहभाग महत्वाचा आहे सर्वांचा. त्यामुळं मी सर्वांना मी वेळ मिळेल, फक्त गोंधळ उडायला लागलाय, सहकार्य करा. थोड्याच वेळात काही आमदार आणि मंत्री महोदय राज्य शासनाचे या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला ते संबोधित करतील. फक्त आपण सर्वांनी शांतता, संयम आणि आपल्या शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करावं, हीच माझी सर्वांना.
दिनेशजी महाले, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा सेनेचे आणि भगवानजी चित्ते, तसेच माझा तालुका अध्यक्ष सचिन भाऊ अहिरे यांनी जेव्हा कल्पना दिली, किरणजी भांगेंसारखे व्यक्तिमत्व पुढे येते आणि आपला जीवाचा विषय आपला सरकार समोर मांडते, त्यावेळेस आम्ही कुठलाच विचार केला नाही आणि गटतट विसरून आम्ही किरणजी भांगेंमागे आमच्या दोन गाड्या भरून इथं उपस्थित झालो. सरकारने गुलफी दिली, पण गुलफीला प्लास्टिकचा कव्हर दिलं. एकच एकच मागणी आहे, ते कव्हर काढून घ्या. ज्या वेळेस आमच्या नाशिक जिल्ह्यातल्या कार्यालयात जातो केशशिल्पी महामंडळात आणि तिथं त्या अटी पाहतो, दोन सरकारी पगार जामीनदार पाहिजे, सरकारी नोकरदार जामीनदार हवेत, त्याच्या जागेचा उतारा पाहिजे. मी सांगतो सध्या मायबाप सरकारला माझ्या समाजाच्या नव्वद टक्के लोकांची दुकानं भाड्याची आहेत, मग जागेचा उतारा देतील कुठून? आणि शासनाचे दोन पगारदार जामीनदार आम्हाला राहतील कुठून? आमच्या सलूनवाले राहतील. जीवासेनेची संघटना किरणजी भांगेंबरोबर काम करेल. आमच्या आदर्श किरणजी भांगे आम्ही गट तट विसरून मी जीवासेनेचा प्रवक्ता म्हणून आज अभिवादन करतो आणि अभिवचन देतो की किरणजी भांगेने फक्त हात द्यावी. अवघड नाशिक जिल्ह्याचा जीवासेनेच्या संघटनेच्या माध्यमातून सर्व समाज त्यांच्या मागे उभा राहील. बोला जय शिवाजी.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी भटक्या विमुक्त समाजाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष धनंजय. ऐकतायत का सर्व? भारतीताई, या ठिकाणी आता जे विजयभाऊ चौधरी आले त्यांनी असं सांगितलं की आज आपण शिष्टमंडळाची गिरीशभाऊ महाजन यांच्यासोबत बैठक करू. त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतोय, सकारात्मक होईल नकारात्मक होईल, आपल्या सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचवला जाईल. त्याच्यानंतर आपला सर्व समाजानं मिळून काय करायचा तर निर्णय घेऊ, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि आता जे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून जे काही समाज बांधव आलेले आहेत त्यांना ट्रेन नाही आले असतील, कोणी ट्रॅव्हल्स चार चाकी आले असतील, तर त्यांनी व्यवस्थितपणे आपापल्या घरी सुखरूप पोहोचायचंय. आपण सर्वजण आलात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलात, हे आंदोलन, हे ऐतिहासिक आंदोलन केलं, ही खऱ्या अर्थानं एका नव्या क्रांतीची नांदी आहे. कारण भगवानांना आणि नाभिक महामंडळामध्ये होते त्यावेळेस दोन हजार अकराला याच मैदानावरती जवळपास दीड दोन लाख लोकांचा मेळावा झाला होता. आता अण्णा ज्येष्ठ माणसं झाले किंवा आपल्या समाजातली बरीच माणसं ज्येष्ठ झाले, परंतु त्यांचं मत आहे की तरुणांनी पुढे आलं पाहिजे. एका पिढीकडून हा दुसऱ्या पिढीकडे वारसा देण्यासाठी हे आंदोलन आहे, हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आज जवळपास नाभिक समाजातील पन्नास पेक्षा जास्त संघटनांचे प्रतिनिधी समाज बांधव या ठिकाणी होते. याच्या मागे हे असं कधी चित्र बघायला मिळालं नव्हतं. मुंबईच्या समाज बांधवांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये, मी ते सविस्तर तुम्हाला टाकनच कुणी कुणी सहकार्य केलं, रात्रंदिवस अतिशय कमी वेळामध्ये त्यांनी परिश्रम घेऊन हे आंदोलन उभं करण्यासाठी आणि पार पाडण्यासाठी सहकार्य केलं. त्या सर्वांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आलात तुमचे सुद्धा आभार, आणि घरी बसून जे आमचं सगळ्यांचं ऐकत होते त्यांचं सुद्धा आभार. चला असोया, प्रत्येकानं आपापल्या घरी व्यवस्थितपणे जा. आपल्याला लवकरच शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये काय होतंय हे निर्णय कळवला जाईल आणि एकमुखानं आपण काय निर्णय घ्यायचा हे आपण सर्व समाज बांधवां समाजातले ज्येष्ठ नेते ठरवू. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करतो आणि थांबतो. चला, जय महाराष्ट्र.
घ्यायचा हे सर्वांनी आज रात्री घरी जावा आणि तुम्हीच विचार करून मला प्रत्येकानं प्रतिक्रिया कळवा ह्या सरकारचं करायचं का. चला, सर्वस्वी निर्णय घेणारे तुम्ही आहात, ज्येष्ठ नेते आहेत भगवानांना अरुण शेठ, ते अजून निर्णय घेऊन त्याच्यामध्ये काय करता येईल ते आपण प्रयत्न करू. आणि सर्वांनी हा समाज, आज ज्या पन्नास संघटनांचे प्रतिनिधी आले, समाज बांधव आले, हे आजच्या आंदोलनापुरतं मर्यादित नाही, तर आपल्याला हे पुढे घेऊन जायचंय. या एकाच आंदोलनापुरतं आपल्याला एकत्र नव्ह-, यायचं नव्हतं. आणि मी नेता नाही, मी तुमच्यासारखा एक कार्यकर्ता आहे, हे लक्षात घ्या. मला नेता व्हायचं नाही. प्रत्येक जणाची व्यासपीठावरती धडपड असते, आपल्याला तसलं काय नाही. आपल्याला समाजाचं भलं असेल ना तिथं आपण कुठं पण जातो. त्याच्यामुळं ऐका, त्याच्यामुळं कुणीही काम करत असताना आमचे प्राचार्य आबासाहेब देशमुख नेहमी सांगायचे की किरण आयुष्यात चांगलं कर्म करत चल, सत्कार्य करत चला. आपण बघूया ताई. चला, सर्वांना निघायचंय, कोणाच्या ट्रेन्स आहेत, गाड्या आहेत, सर्वांना जर कुणाचा आंदोलनामध्ये नामोल्लेख घेणं चुकलं असेल, कुणाला बोलता बोलता उगाच.